नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग एक मधलं वर्गसमीकरण या प्रकरणातला हा प्रश्न आहे. मित्रांनो, आपण सध्या प्रश्न जे बघतोय ते सगळे प्रश्न कुठले आहेत तर HOTS प्रश्न आहेत. HOTS प्रश्नांची सिरीज चालू आहे आपली आणि त्या सिरीज मधला हा चौदावा प्रश्न वर्गसमीकरण या प्रकरणातला आहे. तर हा प्रश्न मित्रांनो आपण बघूयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. त्याचबरोबर दोन महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो, आपला एक एज्युकेशनल ॲप आपण तयार केलेला आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी हा आपला ॲप डाउनलोड करा आणि त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जाऊन मित्रांनो तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओज वगैरे बघू शकता. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे थोडासा वेगळा आहे, कारण बघा यात दिलेला आहे की एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता. कधी आला होता तर मार्च दोन हजार एकोणीसला हा प्रश्न बोर्ड परीक्षेला आला होता. यात काय दिलंय बघा, एक टाकी दोन नळांच्या सहाय्याने एक छेद सॉरी तीन तीनास एक छेद तेरा तीन एक छेद तेरा मिनिटात पूर्ण भरते. ती टाकी ती टाकी भरण्यास लहान नळाला मोठ्या नळापेक्षा तीन मिनिटे जास्त लागतात. तर प्रत्येक नळाने ती टाकी पूर्ण भरण्यास किती वेळ लागेल, म्हणजे प्रत्येक नळाने ती टाकी पूर्ण भरण्यास किती वेळ लागेल. पहिला मुद्दा बघा, एक टाकी दोन नळांच्या साहाय्याने जर दोन्ही नळ एका वेळेस चालू केले तर ती तीन एक छेद तेरा इतकी इतक्या मिनिटात ती पूर्ण भरते. ओके, मग आता आपण काय करू की लहान नळाने भर टाकी भरण्यास लागणारा वेळ, आता दोन गोष्टी, लहान नळाने नळाने टाकी पूर्ण भरण्यास टाकी पूर्ण भरण्यास भरण्यास लागणारा वेळ लागणारा वेळ. ओके, लहान नळाने टाकी किती वेळात पूर्ण भरते, एक्स मिनिटात. ओके झालं. आणि मोठ्या नळाने, आता मोठ्या नळाने आपण घेऊ, मोठ्या नळाने नळाने टाकी पूर्ण भरण्यास भरण्यास लागणारा वेळ लागणारा वेळ बरं किती वेळ लागतो तर तो लागतो आपल्याला बघा, ती टाकी भरण्यास लहान नळाला मोठ्या नळापेक्षा तीन मिनिटे जास्त लागतात. बघा आता एक काम करू आपण, लहान नळाला तीन मिनिटे जास्त लागतात ना, मग आपण एक काम करू, लहान नळाला एक्स अधिक तीन मिनिटे करू आणि मोठ्या नळाला काय करू आपण एक्स मिनिटे. ठीक आहे, बघा एक लक्षात घ्या की पहिलं लिहा, मोठ्या नळाने ती टाकी पूर्ण भरण्यास एक्स मिनिटं लागतो आणि लहान नळाने पूर्ण भरायला एक्स अधिक तीन मिनिटं, कारण लहान नळाने जास्त वेळ लागणार. लक्षात आलं इथपर्यंत? इथपर्यंत नीट लक्षात घ्या की बघा काय दिलंय, टाकी पूर्ण भरण्यास लहान नळाला मोठ्या नळापेक्षा तीन मिनिटं जास्त लागतात, म्हणून मोठ्या नळाने टाकी पूर्ण भरायला एक्स मिनिटं लागतात, लहान नळाने एक्स अधिक तीन मिनिटं. आता बघा दोन नळांच्या साहाय्याने किती मिनिटात पूर्ण भरते, दोन नळांच्या साहाय्याने, इथं लिहायचं दोन नळांच्या सहाय्याने साहाय्याने टाकी पूर्ण भरण्यास टाकी पूर्ण भरण्यास लागणारा वेळ लागणारा वेळ बघा तो वेळ किती लागतो बघा, पूर्ण भरण्यास लागणारा वेळ तीनास तीन एक छेद तेरा. तर याचा अर्थ काय माहिती का, three of one upon three thirteen म्हणजे काय तेरा त्रिक एकोणचाळीस. बघा असं करतो, तेरा त्रिक एकोणचाळीस अधिक एक चाळीस भागिले तीन मिनिटे. ठीक आहे, बघा चाळीस भागिले तेरा, तेरा मिनिटं. बघा तेरा गुणिले तीन एकोणचाळीस, एकोणचाळीस अधिक एक चाळीस भागिले तेरा मिनिटं. आता इथं एक समीकरण कसं तयार होतं, दोन्ही नळ जर मी सोबत चालू केले तर चाळीस छेद तेरा मिनिटं होतात. मग ते इक्वेशन तयार करताना असं करायचं, एक छेद एक्स अधिक तीन अधिक एक छेद एक्स बरोबर उलट करायचं बरं का, सगळा उलटा कारभार. ज्यावेळेस वेळ असतो, दिवस असतात, यांचं जर किंवा काम असतो, वेळ असतो, या संदर्भातलं जर काही इक्वेशन तयार करायचं असेल तर आपण काय करतो, दोन्ही नळ जर एका वेळेस चालू केले तर ती टाकी भरायला किती वेळ लागतो बाबा, चाळीस छेद तेरा. तर आपण लिहिताना काय करायचं, उलटं लिहायचं सगळं. बघा एक छेद एक्स अधिक तीन त्याचबरोबर एक छेद एक्स आणि मग चाळीस छेद तेराचं तेरा छेद चाळीस लिहायचं. इथं तुम्ही क्रॉस मल्टिप्लिकेशन करून एखादं समीकरण तयार करा आणि ते समीकरण सोडवलं की तुम्हाला एक्स ची किंमत मिळेल. बघा कशी, पहिले इथं बघू, एक्स गुणिले एक्स एक एक्स, एक्स अधिक तीन गुणिले एक एक्स अधिक तीन आणि भागिले एक्स गुणिले एक्स अधिक तीन, एक्स गुणिले एक्स अधिक तीन बरोबर तेरा भागिले चाळीस. ओके, आता बघा एक्स आणि एक्स किती झाले, दोन एक्स झाले, दोन एक्स अधिक तीन भागिले एक्स गुणिले एक एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स बरोबर तेरा छेद चाळीस, तेरा छेद चाळीस. आता परत तिरकस गुणाकार करा. बघा तेरा गुणिले या दोघांचा गुणाकार तेरा गुणिले एक्स वर्ग अधिक तीन एक्स बरोबर चाळीस गुणिले दोन एक्स अधिक तीन. ठीक आहे, बघा आता तेरा गुणिले एक्स वर्ग तेरा एक्स वर्ग बरं का, तेरा एक्स वर्ग अधिक तेरा त्रिक एकोणचाळीस एक्स बरोबर चाळीस दोन्ही ऐंशी एक्स आणि चाळीस त्रिक झाले एकशे वीस. ठीक आहे, सगळ्यांना एका बाजूला घेऊन येऊ. बघा तेरा एक्सचा वर्ग अधिक एकोणचाळीस एक्स, ऐंशी अधिक इकडे आले वजा ऐंशी एक्स झाले आणि अधिक एकशे वीस इकडे आले वजा एकशे वीस बरोबर शून्य. आता बघा तेरा एक्सचा वर्ग अधिक वजा वजा बाकी, एकोणचाळीस मधून ऐंशी जात नाही, ऐंशी मधून एकोणचाळीस गेले राहिले एक्केचाळीस, वजा एक्केचाळीस एक्स आणि वजा एकशे वीस बरोबर शून्य. आता हे वर्ग समीकरण सोडवायचं आहे. आता अवयव पद्धतीने आपण सोडवू किंवा सूत्र पद्धती पण पद्धतीने, पण शक्यतो अवयव पद्धतीने सोडवा, पटकन होऊन जाईल. बघा आता गुणाकार किती पाहिजे बाबा, एकशे वीस गुणिले तेरा एवढा गुणाकार पाहिजे आणि वजा बाकी एक्केचाळीस पाहिजे. आता हा कसा करायचा बाबा, इथं आता कशा शोधायच्या संख्या बघा, एकशे वीस म्हणजे काय, आता इथं आपण करूयात, एकशे वीस म्हणजे किती, वीसा पंच सॉरी जर आपण विचार केला बघा, जर पाचाने जर भाग लावला पाच गुणिले जवळपास आपल्याकडे किती होते, पाच गुणिले पाच दुने दहा आणि जवळपास पाच चौक वीस, चोवीस पंचे आपल्याकडे किती येतात एकशे वीस आणि गुणिले हा तेरा. आता बघा वीसाचे अवयव काय पडतात, पाच गुणिले चोवीस आणि गुणिले हा तेरा, किंवा चोवीस पंचे एकशे वीस असं करा, चोवीस गुणिले पाच गुणिले तेरा. आता या ठिकाणी जर आपण सॉरी चोवीस गुणिले पाच गुणिले तेरा, तर या ठिकाणी बघा हा चोवीस जो आहे तो एका बाजूला घेतला चोवीस आणि तेरा पंचे पासष्ट याला एका बाजूला घेतलं. बघा आता एकशे वीस गुणिले तेरा यांचा जो गुणाकार आहे तो एवढाच येणार आहे जेवढा गुणाकार चोवीस आणि पासष्टचा होणार आहे. आता चोवीस आणि पासष्टचा जर विचार केला तर पासष्ट मधून चोवीस गेले एक्केचाळीस उरतात. बघा पासष्ट वजा चोवीस केले की किती उरतात एक्केचाळीस, पाचातून चार गेले एक, सहातून दोन गेले चार, एक्केचाळीस. म्हणजे आपल्याला जे अवयव हवेत ते काय आहेत, पासष्ट आणि चोवीस हे अवयव आपण घेऊ शकतो. म्हणजे पासष्ट एक्स आणि चोवीस एक्स आपण या ठिकाणी घेऊ शकतो. ठीक आहे, पासष्ट एक्स आणि चोवीस एक्स घ्यायचं. आता दोघांची काय करायची वजाबाकी. आता दोघांना चिन्ह कुठलं द्यायचं, एकतर दोघांना एकाला अधिक आणि एकाला वजा द्यायचं असतं, कारण वजाबाकी होणार, कारण इथं वजाचं चिन्ह आहे, वजाबाकी एक्केचाळीस पाहिजे. वजाबाकी होणार म्हणजे दोघांना वेगळी चिन्ह, एकाला अधिक एकाला वजा. मग मोठ्या संख्येला कुठलं द्यायचं, इथं जे वजा आहे ते मोठ्या संख्येला आणि अधिक चिन्ह लहान संख्येला. आता बघा तेरा एक्सचा वर्ग वजा पासष्ट एक्स अधिक चोवीस एक्स वजा एकशे वीस बरोबर शून्य. आता हे दोघे हे दोघे यांच्यातून कॉमन काढू बरं का. यांच्या दोघांमधून काय निघेल, तेरा आणि एक्स कॉमन निघेल, तेरा एक्स कॉमन निघेल बरं का, कारण तेरा आणि पासष्ट तेराच्या पाड्यात येतात. तेरा बाहेर आले, एक्स वर्गाचा एक्स बाहेर आला, वजा तेरा पंचे पासष्ट म्हणून एक्स वजा पाच. अधिक या दोघांमधून चोवीस कॉमन काढू, चोवीस एके चोवीस म्हणून एक्स आणि चोवीस पंचे एकशे वीस म्हणून पाच, एक्स वजा पाच आलं बरोबर शून्य. बघा या ठिकाणी आपल्याकडे दोन उत्तर येतील, एक एक्स वजा पाच आणि दुसरीकडं तेरा एक्स अधिक चोवीस दुसऱ्या कंसात तेरा एक्स अधिक चोवीस बरोबर शून्य. आता दोन उत्तरं, एक्स वजा पाच बरोबर शून्य येईल किंवा तेरा एक्स अधिक चोवीस बरोबर शून्य. एक्स बरोबर अधिक पाचचं वजा पाचचं झालं अधिक पाच, म्हणजे एक्स बरोबर किती आलं बाबा, पाच आलं. माझ्याकडे एक्सची किंमत आली पाच. आता इकडे एक्सची किंमत काय ते बघा, तेरा एक्स आपल्या जागेवर चोवीस अधिक पलीकडे गेले वजा चोवीस, एक्स बरोबर वजा चोवीस भागिले तेरा, कारण तेरा गुणिले पलीकडे गेले भागिले. आता एक्स बरोबर पाच येईल, मग आपण काय करू, एक्सची किंमत पाच घेऊ. ओके, मग मोठ्या नळाने टाकी पूर्ण भरण्यास किती मिनिटं लागतो, एक्स मिनिटं लागतात बरोबर का. आता वाटलंच तर इथं लिहू आपण मोठा नळ, मोठा नळ, नळ लिहितो फक्त. मोठ्या नळाने किती एक्स मिनिटं लागतात, एक्स म्हणजे पाच मिनिटं होतील, कारण एक्सची किंमत पाच, पाच आहे. आणि लहान नळ, लहान नळाने किती वेळ लागतो? एक्स अधिक पाच, एक्स अधिक तीन इतका वेळ लागतो, बरोबर ना. लहान नळाने एक्स अधिक तीन इतका वेळ लागतो. मग एक्स किती? पाच, पाच अधिक तीन किती बाबा? आठ मिनिटे. मग लक्षात घ्या की बाबा लहान नळाने तो नळ ती टाकी पूर्ण भरण्यास आठ मिनिटं लागतात आणि मोठ्या नळाने ती टाकी पूर्ण भरण्यास पाच मिनिटं लागतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हा प्रश्न सोडवण्याच्या वेगवेगळ्या मेथड आहे, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. तर मी ही एक पद्धत सांगितलेली आहे, ठीक आहे. तर नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. बघा मी आता बाजूला होतोय, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला हवा असेल तर किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही लिहू शकता. ओके. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपला एक ॲप आहे, जाता आता पुन्हा एकदा सांगतो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आणि दुसरी महत्त्वाची आनंदाची गोष्ट, आपला एक ॲप आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ॲप, तर प्ले स्टोअरला जा आणि हा जो ॲप आहे तो डाउनलोड करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.